नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खानदेशी पद्धतीने उडदाची डाळ बनवून दाखवणार आहे. तर ही अशा पद्धतीची जी उडदाची डाळ आहे तर ती भंडारा होतो देवीचा, तर त्यावेळेला हे बनवलं जातं. तर ती मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. खूप चविष्ट अशी ही आपली उडदाची डाळ तयार होणार आहे. अजूनही दोन तीन प्रकारे आम्ही ती बनवतो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. पण आज मी तुम्हाला भंडाऱ्यामध्ये ज्याप्रमाणे बनवतात तर त्या पद्धतीची उडदाची डाळ दाखवणार आहे. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे कुठलाही व्हिडिओ तुमच्याने मिस होणार नाही. चला तर मग पौष्टिक अशी ही उडदाची डाळ बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी इथे अर्धी वाटी उडदाची डाळ आहे तर ती सालीसकट मी घेतलेली होती आणि त्यामध्ये मी चार चार चम्मच तुरीची डाळ आणि चण्याची डाळ टाकून स्वच्छ धुवून घेतली आहे. एका कढईमध्ये मी पाणी उकडायला ठेवलेलं आहे. आता ही उडदाची डाळ त्यामध्ये टाकून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही कुकरमध्ये देखील शिजवू शकतात, पण अशा पद्धतीने जर तुम्ही पातेल्यात किंवा कढईमध्ये शिजली शिजवली तर त्यामध्ये बघा वर जो फेस येतो तो जर तुम्ही काढत राहिलात तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीची डाळीची तुम्ही भाजी बनवली तर ॲसिडिटी होत नाही. आता हे बघा, उकळी आल्यावर बघा अशा पद्धतीने वर फेस येतो तर तो काढून घ्यायचा आहे. तर कुठलीही डाळ तुम्ही जर का भाजी बनवायला घेत असाल आणि शिजवायला टाकत असाल तर कुकरपेक्षा तुम्ही कढईमध्ये टाकायची आहे. तर इथे बघा आता डाळ शिजत टाकलेली आहे मी. तोपर्यंत इकडे मी मिक्सरच्या भांड्यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ हिरव्या मिरच्याचे तुकडे आणि त्यामध्ये अर्धा इंच आलं आणि आता हे एक चमचा जिरं टाकलेलं आहे. तर ते आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे, अगदीच बारीक पण नाही वाटायचं. तर ते मी आता वाटून घेणार आहे. तर इथे बघा आता ही कोथिंबीर टाकून झाल घेणार आहे मी, ती मगाशी सांगायला विसरले मी. त्यानंतर अशा पद्धतीने मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपली डाळ ही शिजत आलेली आहे, म्हणजे शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करून एका दुसऱ्या भांड्यामध्ये हे डाळ काढून घेणार आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी भाजी बनवणार आहे. त्याआधी मी कढई स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे तेल तापायला ठेवलेलं आहे. त्यानंतर मोहरी टाकलेली आहे. मगाशी मी सांगायला विसरले, मी वाटण तयार करताना त्यात कढीपत्ता देखील टाकून घेतलेला होता. आता या तेलामध्ये मी जिरं टाकलेलं आहे, नंतर हिंग टाकलं आहे. हिंग टाकल्याने गॅसेसचा जो त्रास होतो तर तो होत नाही. त्यानंतर हे वाटण मी टाकून घेणार आहे. आता हे सर्व आपल्याला लो फ्लेमवर तीन ते चार मिनिट परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे परतून झाल्यानंतर मग आपण यामध्ये जे दुसरे मसाले आपले शिल्लक आहेत टाकायचे तर ते टाकून घेणार आहेत. आता इथे बघा हे आपलं परतून व्यवस्थित झालेलं आहे. आता यामध्ये मी हळद टाकून घेणार आहे. हळद टाकल्यानंतर मी अर्धा चमचा धनेपूड देखील टाकून घेणार आहे.
त्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पुन्हा साधारण एक मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला यामध्ये थोडं कसुरी मेथी मी आधी टाकून घेणार आहे. यात कसुरी मेथी टाकल्याने छान फ्लेवर येतो भाजीला. त्यानंतर यामध्ये बघा मी हे जे चण्याच्या डाळीचं पीठ आहे तर एक चमचा मी टाकून घेणार आहे आणि ते व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. साधारण एक ते दोन मिनिटे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित भाजून होईल. आता हे चण्याचं पीठ टाकून हे वाटण देखील आपलं भाजून झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी थोडं पाणी टाकणार आहे, म्हणजे म्हणजे अर्धा कप आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि ते पाणी टाकून झाल्यानंतर पुन्हा तेल सुटेपर्यंत दोन मिनिट आपल्याला हे लो फ्लेमवर शिजू द्यायचं आहे. बघा वरती मस्तपैकी तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी नंतर टाकायचं आहे. त्याआधी ही डाळ मी टाकून घेणार आहे जी आपण शिजून तयार केलेली आहे. आता डाळ शिजवताना जे पाणी आहे त्यात शिल्लक आहे, तर त्यामुळे आपल्याला त्यानंतर बेताने पाणी टाकायचं आहे. म्हणजे तुम्हाला जशी हवी असेल तशी तुम्ही पातळ किंवा घट्ट बनवू शकता ही डाळ. पण भंडाऱ्यामध्ये जर ही डाळ बनवली जाते तर ही डाळ थोडी पातळच असते. तर आता मी यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून घेणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ यात टाकून घ्यायचं आहे. हे बघा या प्रमाणात ही तुम्हाला पातळ दिसत असेल. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला थोडं हलवून घ्यायचं आहे. मीठ देखील तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायचं आहे, कारण काही जणांना खारट आवडतं, काही जणांना अळणी आवडतं. तर इथे बघा आता मीठ टाकून झाल्यानंतर एक उकळी इथे येऊ द्यायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने एकदा हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लो फ्लेमवर आपल्याला दहा मिनिट सॉरी दहा मिनिट नाही पाच मिनिट आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. जास्त आपल्याला आता ह्या डाळीला शिजवायची गरज नाही. तर बघा पाच मिनिट झालेले आहेत, आपली भाजी तयार झालेली आहे. मस्तपैकी गरमागरम भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा या डाळीसोबत भंडाऱ्यामध्ये रोट असतात तर ते बनवले जातात, तर ते देखील नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर गरमागरम अशी आपली ही उडदाची डाळ तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.